सर्वांना नमस्कार. आपण आहोत पोपळच्या भुयारी मार्गावरती. आपण पाहिलं असेल, हा पोपळचा भुयारी मार्ग होता, तो आता जलमय झालेला दिसतोय. याच्यामुळं साधारणतः 5 ते 6 गावांचा संपर्क तुटलेला आहे. रेल्वे प्रशासनाचं अत्यंत ढिसाळ असं नियोजन आणि रेल्वे प्रशासनाच्या ज्या काही चुका झाल्या त्या चुकीमुळं या चुकीच्या सगळ्या जे काय आम्हाला हे भोगायला लागतात ते आम्ही भोगतोय. त्या चुकीच्या ही जी परिस्थिती आहे ती एवढी बिकट आहे की थोडा जरी पाऊस झाला, रात्री तर मुसळधार पाऊस झाला तो भाग वेगळा, परंतु थोडा जरी पाऊस झाला तर या बोगद्यात साधारणतः 10 फुटापर्यंत पाणी असतं आणि आज या बोगद्यात साधारणतः 25 ते 30 फुटापर्यंत पाणी आहे. त्याच्यामुळं तालुक्याला जाणारे जे काही खेड्यापाड्यातले या भागचे लोक होते, चिकलठाण, कुगाव, केडगाव, शेटफळ, लांडा, हिरा मार्गे जे काही येणारे लोक होती त्या लोकांचं आता नुकसान झालेलं आहे. त्या लोकांना आता तालुक्याला जायच्यासाठी जेऊरचा मार्ग अवलंबावा लागतो. या ठिकाणी जेऊरवाडी जवळच गाव आहे छोटंसं आणि या बोगद्याचं काम अद्यापही अपुरंच आहे. या बोगद्याचं पूर्णपणे काम झालेलं नाही आहे. रेल्वे प्रशासन याकडे सातत्यानं दुर्लक्ष करतं आहे आणि म्हणून याचा नाहक त्रास हा नागरिकांना भोगावा लागतोय. आमच्या विशेषतः पोपळांच्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. आमचं गाव निम्म गाव या साईडला रेल्वे लाईनच्या आणि निम्म्याच्या वर गाव वरच्या साईडला आहे, शेटफळकडल्या साईडला आहे. त्याच्यामुळे आमच्या गावाला जे काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. आपण बोगद्याची एक साईड पाहिली, आपण बोगद्याची दुसरी साईडही पाहूया, त्या ठिकाणी दाखवतो किती पाणी या बोगद्यात आता उपलब्ध झालेलं आहे. बोगद्याच्या बाहेर पाणी जायची वेळ आलेली आहे. एवढी वाईट परिस्थिती या रेल्वे बोगद्याची आहे. यापुढे आपण पुढचा भाग दाखवू. ही बोगद्याची दुसरी साईड आहे आणि बोगद्याची लांबी साधारणतः 200 ते 300 फुटापर्यंत आहे आणि तिथपर्यंत साधारणतः 25 ते 30 फुटापर्यंत पाणी आपल्याला बोगद्याच्या बाहेर पाणी जायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एवढी बिकट परिस्थिती या रेल्वे प्रशासनाने करून दिलेली आहे. त्याच्यामुळे याचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो. रेल्वे प्रशासन यातनं मार्ग काढणार आहे का, ते गरजेचं आहे. आपण पाणी पाहतोय, हे पाणी जे आहे हे पाणी खूप आहे आणि हे काढण्यासाठी आता साधारणतः मला वाटतं 2 दिवसाचा कालावधी जाईल, एवढं पाणी या बोगद्यात साठलेलं आहे. धन्यवाद.